नमस्कार, आज मी कोरीगडला आलेली आहे भेट द्यायला आणि इथे मला दोन म्हणजे बाबा भेटले आहेत आणि त्यांना खूप आवड आहे गडकिल्ले बघण्याची वगैरे, इतिहास जाणून घेण्याची. तर आज मला त्यांची ओळख झाली आहे, तर मी पण तुम्हाला त्यांची ओळख पटवून देते. बाबा, तुमचं नाव?
अविनाश जोशी.
तुमचं?
सुधीर शिंपी.
अच्छा, तुम्ही कधीपासून म्हणजे गडकिल्ले असं आवड आहे तुम्हाला?
झाली 10 वर्ष होऊन गेली.
10 वर्ष. तुमचं वय?
माझं 63.
63 वय आहे, तरी सुद्धा तुम्ही गडकिल्ले बघायला जाता. आणि कोणत्या म्हणजे आतापर्यंत असं कुठले कुठले गडकिल्ले पाहिले?
30-32 किल्ले झालेले आहेत.
30-32. आणि म्हणजे
सगळ्यात उंच कळसुबाई शिखर आणि साल्हेरचा किल्ला.
अच्छा, तुम्ही कळसुबाई शिखरवरती पर्यंत गेले.
हो, बरोबर.
खूप छान, तुम्ही ह्या वयामध्ये करताय आणि ते आत्ताची पिढी करत नाहीये, तर त्याच्याबद्दल मला खरंच म्हणजे नाराजगी वाटते की नाही का तुम्ही ह्या वयामध्ये आवड दाखवताय गडकिल्ल्यांची, जी आमच्या वयातल्या मुलांनी दाखवली पाहिजे, आपला इतिहास जाणून घेतला पाहिजे, तो तुम्ही जाणून घेताय आणि ते पण ह्या वयात. मला खरंच खूप कौतुक वाटलं तुमचं. तुमचं बाबा कधीपासून म्हणजे?
मी काकांसोबतच जात असतो आणि त्यांच्या स्फूर्तीमुळेच मला बरेचसे माझे किल्ले झाले. तसं म्हणजे तसं मी स्वतःहून कधी गेलो म्हणजे जाऊ शकलो नसतो, पण ह्यांच्यामुळे बऱ्याचशा गोष्टी माझ्या झाल्या. तेच तेच म्हणजे राजगड झालेला आहे, परत सिंहगड झाला आहे, पुरंदरगड झाला आहे.
हां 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 आणि तुमचं वय?
हा, माझं वय 56 आहे.
तरी सुद्धा म्हणजे मला खरंच कौतुक वाटतंय की तुम्ही ह्या वयामध्ये बघताय गडकिल्ले, तुम्ही त्यांचा इतिहास जाणून घेताय, म्हणजे ही प्रेरणा आहे पुढच्या पिढींसाठी तुमची. खरंच धन्यवाद. जय शिवराय.